vitthalrukmini दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना जलद आणि सुलभ दर्शन व्हावं यासाठी मंदिर समितीने विविध उपाययोजना हाती घेतल्या आहेत. व्ही I P दर्शन बंद केल्यानंतर आता दर्शन बारीला जाळी गार्ड बसवण्यात आलेले आहेत. साधारण सहा ते सात फूट उंचीचे हे जाळी गार्ड्स आहेत. त्यामुळे वारी काळात दर्शन बारीत होणाऱ्या घुसखोरीला आळा बसेल असा दावा मंदिर समितीनं केलेला आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
पार्श्वभूमीवर pandharpuraतील vitthalrukmini मंदिर समितीच्या वतीनं जो निर्णय घेण्यात आलेला आहे आणि आपण एकंदरीत पाहिलं तर मंदिर समितीच्या वतीनं आता व्ही I P दर्शन सुद्धा बंद केलेलं आहे. सत्तावीस जून पासून चोवीस तास दर्शन विठुरायाचं सुरुवात होते. त्याच्या पार्श्वभूमीवर pandharpuraत येणाऱ्या प्रत्येक भाविकांना सुलभ दर्शन मिळावं यासाठी आता जवळपास मंदिर समितीनं ठोस पावलं उचलली आहेत. व्ही I P दर्शन सुद्धा बंद करण्यात आले आहे. आपण बघितलं तर पदस्पर्श दर्शनाच्या रांगेमध्ये अशा प्रकारच्या ज्या जाळ्या लावण्यात आलेल्या आहेत की जेणेकरून घुसखोरी सुद्धा रोखली जाते. यामुळे यामुळे या दर्शन रांगेमध्ये कुठलाही भाविक घुसखोरी करणार नाही अशा प्रकारे पाच फुटाची जाळी या दर्शन रांगेमध्ये लावण्यात आलेली आहे. व्ही I P दर्शन सुलभ व्ही I P दर्शन सुद्धा बंद करण्यात आले आहे. आपण पाहिलं तर pandharpur आषाढी यात्रेमध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांना सुलभ दर्शन व्हावं आणि घुसखोरी रोखण्यात यावी यासाठी मंदिर समितीच्या वतीनं ह्या अशा प्रकारच्या जाळ्या लावण्यात आलेल्या आहेत. आपण पाहिलं तर आता हेच ती जाळी आहे की ती पाच फुटाची जाळी आहे, याच्यावरून कुठल्याही भाविकाला आत आतमध्ये घुसखोरी करता येणार नाही. आणि आपण पाहिलं तर आता येणाऱ्या प्रत्येक भाविकाला अशा प्रकारच्या घुसखोरी करता येणार नसल्यामुळं मंदिर समितीच्या वतीने जी केलेली उपाययोजना आहे त्यामुळे आता कुठेतरी भाविकामध्ये समाधान व्यक्त होताना आपल्याला पाहायला मिळतं. माऊली डांगे, pudhari news, pandharpur.